2024 मधले सर्वोत्तम credit cards. तसं तर आम्ही बेस्ट क्रेडिट कार्डचे बरेच व्हिडिओज बनवले आहेत, पण ह्या व्हिडिओमध्ये आम्ही काहीतरी वेगळं बोलणार आहोत. युजली आम्ही जे व्हिडिओज बनवतो त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीजसाठी बनवतो, जसं की शॉपिंग, ग्रॉसरी, ट्रॅव्हल इत्यादी. या सगळ्यासाठी आम्ही सर्वोत्तम कार्ड्स तुम्हाला सजेस्ट करत होतो, म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीजमधले वेगवेगळे कार्ड्स. पण आम्हाला बऱ्याच व्ह्युअर्सने सांगितलं की यार, तुम्ही प्रत्येक कॅटेगरीसाठी आम्ही प्रत्येक वेगवेगळं कार्ड नाही घेऊ शकत, तर तुम्ही असे कार्ड सजेस्ट करा ज्याच्यामध्ये एकच कार्डमध्ये आम्हाला वेगवेगळे बेनिफिट्स, कॅशबॅक्स मिळतील आणि एकाच कार्डमध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीजमधून आम्हाला चांगले रिवॉर्ड्स मिळतील. आता सगळ्यात पहिला कार्ड येतो SBI cashback credit card. जर तुम्हाला माझ्यासारखे ऑनलाईन खर्च करायला आवडतात आणि जर तुमचे महिन्याचे 5,000 ते 10,000 ऑनलाईन खर्च असतील तर तुम्हाला हा कार्ड घ्यायलाच हवा. हा कार्ड तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, स्विगी, झोमॅटो इत्यादी ह्यावर 5 टक्क्याचा कॅशबॅक देतो ऑनलाईन स्पेंड्सवर आणि ऑफलाईन स्पेंड्सवर तुम्हाला 1 टक्क्याचा कॅशबॅक देतो. मॅक्झिमम तुम्ही महिन्याचे 5,000 रुपये कमवू शकता. काही महिन्याआधी याची लिमिट 10,000 होती. माझ्या हिशोबाने ही 5,000ची लिमिट पण सफिशियंट आहे, because तुम्हाला महिन्याचे 1 लाख रुपये खर्च करावे लागतील टू अर्न this benefit. आणि ही जी लिमिट आहे 1 लाखाची, ती काही लोकांसाठी खूप पुरेशी असते. आता ह्या कार्डमध्ये तुम्हाला जॉईनिंग आणि ॲन्युअल शुल्क 999 प्लस GST लागतो. पण जर तुम्ही वर्षाचे 2 लाखांपेक्षा जास्त खर्च करता तर तुमची ही जी 999 प्लस GSTची ॲन्युअल शुल्क आहे ते हटून जातात. जर तुम्ही हा कार्ड वापरून 5,000 रुपये खर्च करतात ऑनलाईन दर महिन्याचे, तर तुम्हाला 1,200 रुपयाचा कॅशबॅक मिळतो एका वर्षामध्ये. तुमचे फीस तर तिकडेच रिकवर होऊन जाईल. आता बऱ्याच लोकांना कधी कधी हा कार्ड मिळत नाही, तर त्या केसमध्ये तुम्ही HDFC Millennia घेऊ शकता. ह्या कार्डमध्ये पण तुम्हाला 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो Amazon, Swiggy, Flipkart, Zomato, Uber इत्यादी ह्या सगळ्यांवर. आणि याच्यामध्ये पण एकच प्रॉब्लेम आहे की तुम्हाला मॅक्झिमम 1,000 रुपये मिळतात दर महिन्याचे कॅशबॅकमध्ये. त्यांची लिमिटच तेवढी आहे. म्हणजे तुम्हाला एक महिन्यामध्ये 1,000पेक्षा जास्तचा कॅशबॅक नाही मिळू शकत जर तुम्ही हा कार्ड वापरून ऑनलाईन खर्च केले तर. तसं बघायला गेलो तर दर महिन्याचे ऑनलाईन स्पेंड तुम्ही 20,000 केले पाहिजेत, जे काही लोकांसाठी सफिशियंट असू शकतात. आणि SBI कॅशबॅकसारखंच तुम्हाला HDFC मिलेनियामध्ये पण ऑफलाईन जर तुम्ही खर्च केलात तर 1 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो आणि याची पण लिमिट 1,000 रुपये आहे. आता जर ह्या कार्डमधून तुम्ही जर HDFC smart बायवरून कुपन घेतलं तर तुम्हाला 5 ते 6 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. आता हे कसं करायचं आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगेन. एनी how, HDFC Millennia हा एक चांगला सबस्टिट्यूट बनू शकतो SBI कॅशबॅकसाठी. दुसरा कार्ड आमच्या लिस्टमध्ये आहे एअरटेल ॲक्सेस credit card. आता बरेच कार्ड्स तुम्हाला मंथली बिलवर रिवॉर्ड्स ऑफर करतात, जसं की ब्रॉडबँड, DTH, wifi इत्यादी. ह्यावर तुम्हाला 10 टक्क्याचं कॅशबॅक युटिलिटी बिल पेमेंट्सवर, जसं की गॅस, इलेक्ट्रिसिटी म्हणा, जर तुम्ही एअरटेल thanks ॲपमधून पेमेंट केलं तर. ह्याची पण मासिक लिमिट आहे 250 रुपये. जर तुमचं मासिक बिल 1,000 रुपये असेल तर तुम्हाला त्यावर 10 टक्क्याचा डिस्काउंट मिळेल. बाकी यामध्ये तुम्हाला स्विगी, झोमॅटो आणि बिग बास्केटमध्ये पण तुम्हाला 10 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. ह्याची मॅक्झिमम कॅपिंग 500 दर महिन्याची आहे, पण बाकी सगळ्या स्पेंड्सवर तुम्हाला 1 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, plus 4 complementary domestic lounge access दर वर्षाचं. या कार्डची ॲन्युअल आणि जॉईनिंग शुल्क आहेत 500 प्लस GST. पण जसंच तुम्ही जॉईनिंग शुल्क द्याल, तुम्हाला ॲमेझॉनचे 500 रुपयाचे वाउचर्स मिळतात. आणि ॲन्युअल शुल्कना वेव ऑफ करायसाठी तुमच्याकडे एक ऑफर पण असते की तुम्ही वर्षाचे 2 लाख खर्च करा तर तुमची ॲन्युअल शुल्क हटून जातील.
आता हे माझ्या हिशोबाने तरी खूप जास्त आहे, पण ठीक आहे. तिसरा कार्ड आमच्या लिस्टमध्ये आहे hdfc tata neu Infinity. आता मागच्या बऱ्याच महिन्यांपासून तुम्ही नोटीस केलं असणार की खूप लोकांचे UPI payments transactions वाढलेत. सो ज्यांना अजूनपर्यंत नाही माहिती आहे त्यांच्यासाठी आहे, तुमचा रुपे credit card तुम्ही UPI ॲपशी लिंक करून UPI ट्रान्झॅक्शन्सवर कॅशबॅक्स मिळवू शकता. आणि ह्यासाठी माझा पिक असेल ह्याचाच रुपेचा variant hdfc tata neu Infinity. आता हा ऑफर करतो 1.5 टक्क्याचा कॅशबॅक तुमच्या UPI स्पेंड्सवर, पण याची दर महिन्याची कॅपिंग 500 रुपयाची आहे. म्हणजे तुम्ही 33,000 रुपये खर्च करू शकता दर महिने UPI वरून, तरच तुम्हाला 1.5 टक्क्याचा कॅशबॅक लागू होतो. पण याचे अजून पण फीचर्स आहेत. तुम्हाला याच्यावर 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. Tata Neu, Big Basket, Croma, Tata Cliq, Cult इत्यादी बेसिकली सगळ्या टाटा ब्रँड्सवर. नॉन टाटा ब्रँड्सवर तुम्हाला 1.5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. ह्याचं अजून एक फीचर आहे, म्हणजे जर तुम्ही तुमचं इन्शुरन्स पेमेंट करताय, ते पण टाटा न्यू ॲप थ्रू तुम्ही प्रीमियम भरता, तर तुम्हाला त्यावर 5 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. हा, पण डायरेक्टली जर तुम्ही वेबसाईटवरून हा कार्ड यूज करून पेमेंट केलं तरी पण तुम्हाला ही ऑफर नाही मिळणार. आणि ही बेनिफिट मॅक्झिमम कॅप केली गेली आहे 2000 न्यू पॉईंट्स दर दिवसाचे, म्हणजे तुम्ही सेफली 40,000ची पेमेंट करू शकता. ॲडिशनली तुम्हाला या कार्डमध्ये 8 कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतात. रुपे व्हेरियंटसोबत तुम्हाला 4 इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस पण मिळतात. आता या कार्डची जॉईनिंग आणि ॲन्युअल शुल्क आहे 1499 प्लस GST, पण जॉईनिंग फीस दिल्यानंतर तुम्हाला 1499 म्हणजे 1499चे न्यू कॉईन्स मिळतात, ज्यांची व्हॅल्यू पण 1499च आहे. आणि 1499ची ॲन्युअल फीस तुम्ही एका वर्षामध्ये 3 लाख खर्च केलेत तर तुमचे ते ॲन्युअल फीस वेव ऑफ होऊन जातात. चौथा कार्ड आपल्या लिस्टमध्ये येतो स्टँडर्ड चार्टर्ड स्मार्ट कार्ड. तुम्ही नोट केलं असणार की मागच्या बऱ्याच वर्षांमध्ये क्रेडिट कार्ड्सने रेंटल पेमेंट्सवर रिवॉर्ड्स देणं बंद केलं आहे. So Standard Chartered smart card is one of the few cards जे अजूनही हा बेनिफिट ऑफर करतोय. हा कार्ड ऑफर करतो 2 टक्क्याचा कॅशबॅक रेंट पेमेंटवर. आता इथे लक्ष देण्यासारखी गोष्ट अशी आहे की तुम्हाला या रेंट पेमेंट्सवर 1 ते 1.5 टक्क्याचे शुल्क द्यावे लागतात, पण ह्या कार्डसोबत तुम्ही नेट नेट पॉझिटिव्ह राहाल. असं म्हणतात की पुढे जाऊन हे रेंट पेमेंटचं बेनिफिट काढून टाकतील, पण सध्या तरी तुम्हाला रेंट पेमेंटचं बेनिफिट मिळतोय. ॲडिशनली 2 टक्क्याचं कॅशबॅक पण मिळतं इन्शुरन्स पेमेंट्सवर. आणि याचा बेस्ट पार्ट माहिती आहे काय, की जर तुम्ही डिरेक्टली इन्शुरन्सच्या वेबसाईटवर जाऊन पेमेंट केली तरी पण तुम्हाला ह्याचं 2 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. बाकी तुम्हाला गव्हर्नमेंट पेमेंट जसं की इन्कम टॅक्स पेमेंट ह्यावर पण तुम्हाला 2 टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. पण लक्षात ठेवा की ही जी 2 टक्क्याची जी बकेट आहे ते मॅक्झिमम तुम्हाला 1000 रुपयाचा कॅशबॅक मिळणार दर महिन्यात. तशी तर या कार्डची जॉईनिंग आणि ॲन्युअल फीज आहे 499 प्लस GST, पण तुम्ही हटवू शकता. त्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. आता याची ट्रिक अशी आहे की तुम्ही वर्षाचे जर 1,20,000 रुपये खर्च केले तर तुम्ही जी ॲन्युअल फीज आहे 499 प्लस GST ती तुम्ही हटवू शकता. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की 5 ते 6 टक्क्याचा कॅशबॅक तुम्हाला HDFC मिलेनियामधून मिळतो जर तुम्ही स्मार्ट बाय ॲपवरून पेमेंट्स केले तर, आणि स्टँडर्ड चार्टर्ड स्मार्ट कार्ड तर तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकतो. आता हे सगळे सिक्रेट हॅक्स आहेत का? आणि मोर इम्पॉर्टंटली मला कळणार कसं? बघा यार, HDFC smart बायचा हॅक तर खूपच सिम्पल आहे. तुम्ही तुमच्या क्रेडिट कार्डने वाउचर्स विकत घेऊ शकता आणि डिपेंडिंग ऑन your card तुम्हाला 5 किंवा 10 एक्स रिवॉर्ड पॉईंट्स मिळू शकतात. आणि उरली गोष्ट जर एक्झिस्टिंग कस्टमर्सबद्दलची, तर स्टॅन्सी आपल्या एक्झिस्टिंग कस्टमर्सला हा कार्ड मोफतमध्ये देते. हे सगळं मला कसं कळतं? कारण की सोपं आहे. आम्ही इंडियातली सर्वात मोठी credit card कम्युनिटी रन करतो, bekifaayati कम्युनिटी, ज्यांना 15,000पेक्षा जास्त मेंबर्सनी जॉईन केलं आहे. आणि याच कम्युनिटीमध्ये दररोज असे हॅक्स आणि सिक्रेट्स येतात जे त्या कम्युनिटीचे मेंबर्स शेअर करत असतात दररोज. मी फक्त कम्युनिटीवर ॲक्टिव्ह राहते आणि शिकण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला पण असे हॅक्स मोफतमध्ये जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही ही कम्युनिटी जॉईन करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. चला तर मग आपण बघूया पाचवी आणि शेवटची रेकमेंडेशन. तर ती रेकमेंडेशन आहे कोटक 6E reward XL. जर तुम्ही डोमेस्टिकली खूप ट्रॅव्हल करता तर तुमच्यासाठी हा कार्ड खूप महत्त्वाचा आहे. आणि इंडियामध्ये सगळ्यात मोठा नेटवर्क जर आपण बघायला गेलो तर इंडिगोचा आहे. म्हणजे तुम्हाला कधीही कुठेही जायचं असेल तर तुम्हाला इंडिगोचे फ्लाईट सगळ्यात स्वस्तमध्ये दिसतात. सो ऑब्व्हियसली सेन्स बनतं की तुम्ही इंडिगो credit card विकत घ्या. तर कोटक 6E XL तुम्हाला 6% कॅशबॅक ऑफर करतो तुमच्या सर्व इंडिगो खर्चांवर, 3% डायनिंग, एंटरटेनमेंट आणि ग्रॉसरीवर आणि 2% बाकी इतर खर्चांवर. HDFCचा पण एक सिमिलर कार्ड आहे, पण तो 5%चाच कॅशबॅक देतो इंडिगो स्पेंड्सवर. आता या कार्डची अॅन्युअल आणि जॉईनिंग शुल्क आहेत 1499 प्लस GST. 1499च्या जॉईनिंग फीजवरून तुम्हाला इंडिगोचे 3000चे वाउचर्स मिळतात, प्लस 1099चा इंडिगो प्राईम ऑन पण मिळतो, जेणेकरून तुम्हाला priority check in, seat selection आणि फ्लाईट मील्सवर डिस्काउंट मिळतो. यार, जर तुम्ही एका वर्षामध्ये 2 डोमेस्टिक ट्रिप्स तरी घेता वर्थ ₹25,000, तर हा तुम्हाला बेनिफिट करतो की तुमचे अॅन्युअल फीज कम्प्लिटली हटून जाते. आता या कार्डसोबत तुम्हाला 8 कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज विजिट्स पण मिळतात. That's it. ही होती आमची कार्ड रेकमेंडेशन्स. आता credit card hacks, new launches किंवा सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स ह्याबद्दल जर तुम्हाला अपडेटेड राहायचं असेल, तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही आमची bekifaayati कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका.